नवी दिल्ली येथे केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांची भेट घेऊन युवा नेते परवेज लतीफ गैबान यांनी अन्न प्रक्रिया उद्योगात तरुण आणि महिला उद्योजकांना अधिक संधी मिळाव्यात अशी मागणी केली. खासदार धैर्यशील माने यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या चर्चेत शेतकरी, बेरोजगार तरुण तसेच महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी विशेष धोरण हवे असे गैबान यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्र कृषीप्रधान राज्य असून येथे मोठ्या प्रमाणात कृषीपूरक उत्पादन होते. या उत्पादनावर प्रक्रिया करून त्यास बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने भरीव मदत करावी अशी मागणी त्यांनी केली. ज्वारी, नाचणी, मशरूम, मसाले, मक्का यासारख्या अन्न घटकावर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांसाठी प्रशिक्षण व निधी उपलब्ध करून देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या मागण्यावर सकारात्मक प्रतिसाद देत नामदार चिराग पासवान यांनी महाराष्ट्रातील शेतकरी व उद्योजकांसाठी विशेष प्रशिक्षण प्रकल्प राबविणार असल्याची ग्वाही दिली. त्यातून पात्र उद्योजकांना वित्तीय सहकार्य मिळणार असून महाराष्ट्रातील अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना मिळणार असल्याची भावना व्यक्त केली जात आहे.